Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त लालबुंद टेस्टी आणि हेल्दी असं टोमॅटो सूप बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. मग मस्त लालबुंद आणि मस्त गरमागरम टोमॅटो सूप खायला मिळालं तर गळासुद्धा मस्त क्लिअर होतो आणि छान अगदी गरम वाटतो घशाला. तर नक्की तुम्ही असा टोमॅटो सूप बनवून बघा. तर यासाठी मी छान टोमॅटो अर्धा किलो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर इथे आपण काही साहित्य घेतलेलं आहे. लसणाच्या 8-10 पाकळ्या छान ठेचून घेतलेला आहे. मिरपूड घेतलेला आहे 1 चम्मच, अद्रक घेतलेला आहे थोडं, तेजपान, गाजर आणि बीटसुद्धा घेतलेला आहे, सांबाराच्या कांड्या, कॉर्नफ्लॉवर 1 चम्मच आणि कांदे बारीक करून घेतलेले आहे. त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर टोमॅटो छान मी कट करून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये बटर घालू आणि इथे बटरची आपण छान फोडणी घालू. बटरच्या फ्लेवरने आपलं हे सूप ना खूप मस्त टेस्टी वाटतं प्यायला. तर या बटरमध्येच आपण कांद्याचे तुकडे घालून घेऊ. कट करून घेतलेले कांदे, तेजपान, 2 लवंग घेतलेले आहे, अद्रक घालू. तर इथे मी बटर पूर्ण मेल्ट होऊ दिलेला नाही. जर बटर पूर्ण मेल्ट झालं तर तो लवकर जळेल, त्यामुळे मी अगदी विरघळण्याच्या आधीच हे सर्व साहित्य टाकून दिलेलं आहे यामध्ये बटरमध्ये. आता गाजर आणि बीटसुद्धा घालून, सांबार घालून सर्व साहित्य या कुकरमध्ये घालून घेऊ आणि कमी गॅसवर छान सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊ. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि मस्त चवीला खूप छान टेस्टी असं हे सूप होतं. शिवाय आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर या कुकरमध्ये मी चवीनुसार तिखट घातलेलं आहे. आता कट करून घेतलेले टोमॅटोसुद्धा कुकरमध्ये टाकून घेऊ. यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालू. काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने मस्त हॉटेलमध्ये मिळते त्यापेक्षाही टेस्टी असं हे सूप अगदी घरच्या घरी कमी साहित्यात कमी मेहनतीत होतं. तर या कुकरमध्येच आपण इथे पाणी घालून घेऊ. तर इथे मी 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून घेऊ आणि कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ देऊ. तर बघा इथे कुकरच्या छान 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि हे सर्व छान मस्त शिजलेले आहे टोमॅटो. बघा किती अगदी विरघळून गेलेले आहे छान टोमॅटो या पाण्यामुळे. तर बघा इथे आता मी छान रवीने मिक्स करून घेत आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे टोमॅटो सूप बनवा आणि मग छान गरमागरम प्या. खूप छान टेस्टी असं होतं आणि अगदी घसासुद्धा छान क्लिअर होतो. पार्टीमध्ये सुद्धा मिळणार नाही, पिऊ तर टेस्टी होणार नाही, इतकं टेस्टी असं हे घरच्या घरी टोमॅटो सूप होतं. तर बघा आता मी चाळणीने पूर्ण चाळून घेत आहे, म्हणजे हे गाळून घेत आहे. बघा हा वाचलेला गर या गाळणीमध्ये राहिलेला आहे आणि छान खाली आपलं हे सूप तयार झालेलं आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे सूपला.
तर आता यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ, जेणेकरून आपलं हे सूप आणि छान व्यवस्थित दाटसर होईल. तर इथे मी 1 चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये थोडं पाणी घालू आणि हे तयार झालेली स्लरी यामध्ये टाकून देऊ. या तयार झालेल्या सूपमध्ये आता यामध्ये थोडं परत मी पाणी घातलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही पाहिजे हे सूप आणि खूप पातळही नाही पाहिजे. तर इथे कॉर्नफ्लॉवर घातलं त्यामुळे आपलं हे मस्त दाटसर असं हे सूप तयार होणार आहे. आता यानुसार चवीनुसार मी साखरसुद्धा घातलेली आहे. तर आता एका पॅनवर बटर घालू आणि इथे ब्रेड छान शेकून घेऊ.
टोमॅटो सूप
मस्त तुपामध्ये शेकल्यावर हे बटर खायला खूप छान टेस्टी वाटतात. तर इथे आपण हे क्रुटॉन्स तयार करून घेऊ. मस्त कडक झाले की आपण हे काढून घेऊ. तर बघा इथे आपलं सूपसुद्धा छान तयार झालेला आहे.
कोणाला पाहिजे?
बघा किती मस्त कलर आलेला आहे या सूपला, मस्त लाल बुंद असा कलर आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला ही रेसिपी अगदी सोपी आहे.
दे ना.
नक्की तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी करा आणि तुम्ही नक्की पिऊन बघा. अतिशय टेस्टी अशी कमी मेहनतीत कमी वेळात अशी ही सूप तयार होतो. टोमॅटो सूप अतिशय टेस्टी असा हा सूप तयार झालेला आहे. आता हा सूप आहे ना आपण एका बॉलमध्ये सर्व करू. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेअर कमेंट करून नक्की कळवा. तर बघा इथे आपला सूप तयार झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.